कसा प्रतिसाद आहे सध्या आपण मावळामध्ये खूप धुमधूम चालू आहे सध्या.
मावळच्या मायबाप जनतेचे 5 वर्षे विकास कामांच्या माध्यमातून जे गावागावापर्यंत रस्ते, लाईट, पाणी या व्यवस्था केल्या आणि त्याचंच एक जनता देखील जाणीव ठेवून माझ्या मागं खंबीरपणानं उभी आहे. सर्वसामान्य माणसांना मावळ तालुक्यातलं सुरू असलेलं राजकारण हे मान्य नाही आहे. ज्या पद्धतीनं दमबाजी, दादागिरी किंवा दहशतीच्या खालचं राजकारण या तालुक्यात सुरू आहे, हे मावळच्या सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी असतील, माझ्या महिला भगिनी असतील, ह्या सर्वसामान्य लोकांना अशा पद्धतीने राजकारण कधी अपेक्षित कुठल्याच व्यक्तीकडनं नाही आहे. त्यामुळं राजकारणामध्ये आपण विकासाचं, विचाराचं राजकारण केलं पाहिजे, परंतु आपण विकास, विचार हे सगळं बाजूला ठेवून आपण सर्वसामान्य माणसाला दहशतीखाली आणण्याचं काम करताय. हे तालुक्यामध्ये राजकारणात आज जर पाहिलं तर सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आपल्याला पाहायला मिळते.
खरं तर.